नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, आज मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय वाशी मार्केटमध्ये तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सकाळची ताजी अपडेट आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया, बाजार समिती आहे मुंबई वाशी मार्केट. तर कांदा आहे लाल, तर लाल कांद्याला मुंबईमध्ये आवक आलेली आहे. बारा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक आहे. तर कमीत कमी दर मुंबईमध्ये बाराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव दोन हजार रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.